संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक पार पडली. बैठकीमध्ये तीस पक्षांचे नेते सहभागी झाले होते. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. राज्यसभेतल्या विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या दालनामध्ये आज सकाळी दहा वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांची आज बैठक आहे. मातोश्रीवर या आमदारांची आज बैठक पार पडणार आहे. दुपारी साडेबारा वाजता आमदारांची बैठक बोलावण्यात आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आज शिवतीर्थावर बैठक बोलावली आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर प्रमुख पदाधिकाऱ्यांशी राज ठाकरे चर्चा करणार आहेत. सकाळी दहा वाजता ही बैठक पार पडणार आहे. आम्हाला अपेक्षित होता तसा हा निकाल नसल्याचं शरद पवार म्हणाले. मात्र पुन्हा उभं राहणार असून लोकांपर्यंत पोहोचणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. कराडमधल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राष्ट्रवादीचे युवा नेते पार्थ पवार यांनी सूचक ट्विट केले. अजित पवारांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणाऱ्या विधानसभेतल्या सदस्यांचं राष्ट्रवादीमध्ये सहभागी होण्यासाठी स्वागत करतो. पार्थ पवारांच्या ट्विटमुळे येणाऱ्या काळात राष्ट्रवादीमध्ये काही आमदारांचा प्रवेश होणार का असा सवाल आता उपस्थित होतोय. ठाकरेंच्या शिवसेनेतील अनेक जण आमच्याकडे येतील, येणाऱ्या काळामध्ये ते दिसेल असे संकेत शिवसेनेचे आमदार संजय राठोड यांनी दिले. जरी ते उघडपणे सांगत नसतील तरी आतून त्यांना एकनाथ शिंदेंचं काम आवडत असल्याचंही ते यावेळी म्हणाले.
बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही चांगले.
विरोधी पक्षनेतेपद देणं हे विधानसभेच्या हातात असल्याचं घटनातज्ञ उल्हास बापट यांनी म्हटलंय.
ती जागा पाहिजे थोडक्यात त्या कुठल्याच पक्षाला नाही आहे.
विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांकडे पुरेसं संख्याबळ नाहीये, तर जरी आकडे जुळत नसतील तरी विरोधी पक्षनेतेपद देणं हे स्पीकर आणि विधानसभेच्या हातात आहे असं बापटांनी म्हटलंय.
पक्ष नेतेपद मिळणार नाही. पण आता इथे तुम्हाला सांगतो की विरोधी पक्ष हा आत्मा आहे.
खरी शिवसेना कोणाची हे या निकालातून जनतेनं दाखवून दिलं असं वक्तव्य शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी केलं. तर एकनाथ शिंदेंनीच पुन्हा मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छाही शिरसाटांनी व्यक्त केली. विधानसभेच्या निकालानंतर जितेंद्र आव्हाडांनी प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्रातल्या जमिनीवरची परिस्थिती वेगळी होती, मात्र निकाल वेगळे लागले, त्यामुळे हा अनपेक्षित निकाल आहे अशी प्रतिक्रिया आव्हाडांनी दिली. टायगर अभी जिंदा है असं म्हणत भाजप नेते सुजय विखे पाटील यांनी काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांवर निशाणा साधला. माझ्या आणि तुमच्यामध्ये संगमनेर तालुक्यातल्या कोणत्याही पुढाऱ्याला येऊ देणार नाही असं म्हणत सुजय विखेंनी थोरातांना टोला लगावला. संविधान बदलण्याची भाषा राहुल गांधींनी केली अशी टीका शिवसेना नेते दीपक केसरकर यांनी केली आणि या तिन्ही नेत्यांमुळे महायुतीचा विजय झाला अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
हा दिसत असताना जे रॉंग नेरेटिव्ह सेट केलेलं होतं हे दूर करण्यामागे राहुल गांधींचा सुद्धा फार मोठा वाटा आहे.
कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असंही दीपक केसरकर म्हणाले.
त्यांनी स्वतःच जाहीर केलं.
महायुतीच्या नेत्यांनी खासदार संजय राऊत यांना चिमटे काढले. आमदार संजय शिरसाट आणि अमोल मिटकरी यांनी राऊतांवर हल्लाबोल केला आणि राऊतांच्या बडबडीमुळे मतं मिळाली. महायुतीचं सरकार आणण्यासाठी राऊतांनी अडीच वर्ष काम केलं असा टोला संजय शिरसाटांनी लगावला. विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून भाजपा आमदार नितेश राणेंनी विरोधकांवर टीका केली. महाराष्ट्राचं सत्ता केंद्र सागर बंगला आहे आणि आमच्या सर्वांचे बॉस देवेंद्र फडणवीस आहेत असं वक्तव्य नितेश राणेंनी केलं.
महायुतीत मुख्यमंत्री कोण होणार याबाबत चर्चा सुरू असताना राष्ट्रवादीचे आमदार छगन भुजबळांनी फडणवीस यांना पसंती दिली आहे. फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाला विरोध नसल्याचं भुजबळ म्हणाले.
विधिमंडळाचा अजितदादा पवार.
देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असा विश्वास युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार रवी राणा यांनी व्यक्त केला आहे. ज्याचे जास्त आमदार त्या पक्षाचा मुख्यमंत्री असणार हे महायुतीचं समीकरण आहे. त्यामुळे फडणवीस मुख्यमंत्री होणार हे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना माहिती असल्याचंही ते म्हणाले.
भाजप मोठा पक्ष आहे, मोठ्या ताकदीने निवडून आलेला आहे.
पुढचे पाच वर्ष पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी लाडक्या बहिणींकडून त्यांचं औक्षण करण्यात आलं. भाजपचे दिल्लीतले केंद्रीय नेतृत्व आणि महायुतीतील प्रमुख नेते मुख्यमंत्रीपदाबाबत निर्णय घेतील असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनावणे यांनी मुख्यमंत्र्यांकडे कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी केली. शिवजन्मभूमीला कॅबिनेट मंत्रिपद द्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. तर शरद सोनावणेंना मुख्यमंत्री शिंदेंनी हेलिकॉप्टर पाठवून मुंबईमध्ये बोलावून घेतलेलं आणि शरद सोनावणे यांनी शिवसेनेला पाठिंबाही दिला आहे. आपल्यालाही मंत्रिपद मिळावं ही जनतेची इच्छा आहे, मात्र याबाबत आपण वरिष्ठांकडे कुठलीही मागणी केलेली नाहीये असं वक्तव्य मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी केलं. शिस्तबद्ध कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भाजपची भूमिका असते असंही ते म्हणाले.
Thank you.
गेल्या मंत्रिमंडळामध्ये मी त्याग केला होता, मला आश्वासन देण्यात आलेलं होतं, मात्र यंदा ते आश्वासन पूर्ण होऊन मला मंत्रिपद मिळेल अशी आशा आहे असं प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. विधानसभेत महायुतीला यश मिळाल्यानंतर सर्व आमदारांना मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये बोलावण्यात आलं आणि यावेळी सरनाईकांनी ही प्रतिक्रिया दिली. धुळ्यामध्ये मंत्रिपद कोणाला मिळणार याची चर्चा सुरू आहे. मंत्रिपदासाठी भाजप आमदार जयकुमार रावल रावले यांचं नाव आघाडीवर आहे आणि येत्या गेल्या पाच वेळापासून ते भाजप आमदार म्हणून निवडून येतात, त्यामुळे जयकुमार रावल हे मंत्री बनणार अशी चर्चा रंगली आहे. पुण्यामध्ये सहाशेहून अधिक बनावट मतदान झालं. काही त्रुटींमुळे टपाली मतदान केलेल्या तीनशे नागरिकांचं मतदान हे रद्द करण्यात आलं. वडगाव शेरीमध्ये सर्वाधिक एकशे बासष्ट बनावट मतं पडली आहेत, तर कोथरूड मतदारसंघात त्र्याण्णव बनावट मतदान झालंय. महामुंबईतल्या सदुसष्ट मतदारसंघांपैकी अकरा ठिकाणी मतदारांनी नोटाला पसंती दिली आहे. शिवसेनेच्या मनीषा वायकर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप नाईक, फहाद अहमद, महादू बरोरा या चार उमेदवारांना मोठा फटका बसला. या चार पराभूत उमेदवारांच्या मतदारसंघात जितकी मतं नोटाला मिळाली त्यापेक्षा कमी मतांनी यांना हार पत्करावी लागली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये अठ्ठावन्न उमेदवारांना लाखो मतं मिळून सुद्धा त्यांचा पराभव झाला. यामध्ये पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, सुनील टिंगरे, धीरज देशमुख यांचा समावेश आहे. त्यामुळे लाखो मतं मिळून सुद्धा उमेदवारांना विजयाच्या गुलालापासून वंचित राहावं लागलं. पुण्यामधल्या एकवीस मतदारसंघांचे सर्व ईव्हीएम, व्हीव्हीपॅट आणि कंट्रोल युनिट ही भोसरीतल्या गोदामात ठेवण्यात आली. फेरमतमोजणीसाठी पंचेचाळीस दिवस या ईव्हीएम मशीनचं आणि त्यातल्या डेटाचं जतन करण्यात येणार आहे आणि त्यानंतर सर्व डेटा नष्ट केला जाईल.
मराठा आरक्षण लवकर द्यायचं, बेईमानी करायची नाही असा इशारा जरांगेंनी दिलाय. सरकार कोणाचंही आलं तरी आम्हाला काही देणं घेणं नाही आणि पुन्हा एकदा छाताडावर बसणार आणि आमरण उपोषण करणार असं जरांगेंनी म्हटलंय. इतकंच नाही तर मराठ्यांशिवाय सरकार स्थापन करताच आलं नसतं असं वक्तव्य जरांगेंनी केलंय.
मराठ्यांशिवाय ह्या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत.
मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टर हा निष्प्रभ ठरला. महाविकास आघाडी महायुतीला जोरदार लढत देईल, जरांगे फॅक्टर चालणार अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र महाविकास आघाडीचं पानिपत झालं. सेहेचाळीस पैकी एक्केचाळीस जागांवर महायुतीचा विजय झाला आणि भाजपनं एकोणीस, शिवसेनेनं तेरा, राष्ट्रवादी आठ जागांवर मुसंडी मारली. दोन हजार तेवीस पर्यंत स्मार्टफोनची निर्यात ही आठ पटींनी वाढणार आहे. इंडियन सेल्युलर अँड इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशननुसार निर्यात एकशे ऐंशी अब्ज डॉलर्सपर्यंत जाण्याची शक्यता आहे. नंदुरबार शहरातून जाणाऱ्या नेत्रंग शेवाडी महामार्गाची दुरवस्था झाली आहे. खड्ड्यामुळे गावकऱ्यांची मोठी गैरसोय होती. निवडणुकांमुळे रस्ता दुरुस्तीचं काम रखडलेलं होतं, मात्र आता तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मुंबईमध्ये थंडीचा कडाका वाढलाय. मुंबई, पुणे, नवी मुंबई परिसरातल्या किमान तापमान घट व्हायला आता सुरुवात झाली आहे. महिना अखेरपर्यंत थंडीचा पारा हा चौदा अंशांपर्यंत उतरण्याची शक्यता आहे. राजधानी दिल्लीच्या हवेची गुणवत्ता ही सतत खालावत चालली आहे. त्यामुळे राजधानी दिल्लीवर जाड अशी धुक्याची चादर पसरलेली आहे आणि कर्तव्य पथकावरची पथावरची ही काही दृश्य आहेत. जलजन्य आजारांमुळे राज्यामध्ये मृत्यूचा आकडा वाढत चाललाय. जानेवारी ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये कॉलरा, गॅस्ट्रो, अतिसार, कावीळ यासारख्या आजारांमुळे रुग्णांची संख्या तीन हजार पाचशे चौसष्ट वर पोहोचली आहे आणि पंधरा रुग्णांचा मृत्यू झालाय. साताऱ्याच्या फलटणमधल्या जिंती गावामध्ये काळभैरव जन्मोत्सवानिमित्तानं दीपोत्सव साजरा झाला. शेकडो दिव्यांनी जितोबा मंदिर उजळून निघालं आणि हा दीपोत्सव पाहण्यासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी गर्दी केली होती.